खासदार अजित गोपछडेजी आपल्या सोबत आहेत. आजचं विजयाचं वर्णन कसं करणार?
माननीय मोदीजींवरचा अतूट विश्वास, जनता जनार्दनाच्या माध्यमातून बिहारची जी जनता आहे ती जुन्या काळामध्ये सगळ्या यादवीला, जातीपातीच्या राजकारणाला कंटाळली होती. अपहरण, विश्वासघात, धोका, पोलीस केसेस, फिरौती अशा प्रकारच्या अनेक घटना जुन्या काळामध्ये ज्या व्हायच्या त्या सगळ्या घटनांना जनता जनार्दन हे परेशान होतं. आणि या पद्धत ज्या पद्धतीने मोदीजी आणि नितीशजींनी बिहारचा विकास केला, ज्या पद्धतीने नितीशजींच्या माध्यमातून बिहार पुढे गेला आणि त्यांना आशीर्वाद मान्य मोदीजींचा होता, त्याच पद्धतीने जनतेनं हा विश्वास सार्थ ठरवला. निवडणुकीच्या माध्यमातून आज आम्ही ज्या पद्धतीने व्हिक्टरी मिळवलेली आहे, जो विजय आम्हाला मिळालेला आहे, त्यामध्ये युवा असतील, तरुण असतील, नवमतदार असतील, आमच्या सर्व महिला भगिनी आहेत, यांच्या आशीर्वाद माननीय मोदीजींना आणि माननीय नितीशजींना मिळालेला आहे. हा प्रचंड विजय आम्ही पूर्णपणे सार्थ करून दाखवलेला आहे. आणि ज्या पद्धतीने आता आम्हाला जनतेमध्ये जाण्याची जी संधी मिळालेली आहे त्याबद्दल, जनतेच्या आशीर्वादाबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून त्यांचा आभार व्यक्त करतो.
परंतु मागील वेळेस जेवढं वोट शेअर होतं काँग्रेसचं ते कमी झालेलं आहे, जागा काँग्रेसच्या कमी झालेल्या आहेत, तेजस्वीच्या तर कमी झालेच, परंतु कुठेतरी काँग्रेसचा सुपडा साफ होताना दिसतोय तिथे.
नाही, काँग्रेसचा सुपडा साफ तर असं म्हणायचं की मी आता पाहताना बघत होतो आकडे की एम I am पेक्षा त्यांची संख्या कमी दिसत आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस काँग्रेस ही अशा पद्धतीने, म्हणजे मी आता एकंदरीत आकडेवारी पाहत असताना पंच्याण्णव वेळा राहुल गांधीजी हरलेले आहेत, पंच्याण्णव वेळा, आणि तरी देखील नेतृत्व त्यांच्याकडे आहे. प्रत्येक वेळेस मागच्या वेळेस संविधानाचा फेक नॅरेटिव्ह घेऊन जनतेमध्ये गेले, फसले. यावेळेस वोट चोरी हा विषय घेऊन गेले, ते फसले. एवढं सगळं केल्याच्या नंतर त्यांना म्हणजे स्वतःची लाज का वाटत नाही मला कळत नाही. एम I am पेक्षा कमी मतं मिळालेत तर त्यांनी स्वतःचा पक्ष विसर्जित करून टाकावं एम I am मध्ये आणि बाहेर देशामध्ये निघून जावं, विदेश पर्यटनाला जसं नेहमी जातात ते. त्यामुळे चिंतन करण्याची वेळ नाही, विसर्जित करावी काँग्रेस, असं माझं स्पष्ट आणि प्रांजळ अशा पद्धतीचं मत आहे. अशा प्रकारचे विधानं करून जनतेमध्ये ज्या पद्धतीनं कलुषित करण्याचं काम जे करतात, सत्तर वर्ष जाती जातीमधले भांडणं लावून देण्याचं हे जे काम केलेलं आहे त्याचंच ते आता फळ भोगतायत असं मला म्हणायचं आहे.
महायुती ही पूर्णपणे ताकदीने निवडून येतील, परंतु संजय राऊत यांना उपचाराची गरज आहे, त्यांना विश्रांती द्यावी आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा बिहारचा सारखाच पॅटर्न स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये होईल आणि सुपडा साफ होईल असा सुद्धा दावा खासदार अजित गोपछडे यांनी केला आहे. Cameraman Satyam sir, Ramraj Shinde, N D T V, Delhi.